लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवार म्हणून जाहीर झालेले अनुप संजय धोत्रे पोहोचले होळी सणानिमित्त तांड्यावर. अकोला लोकसभा निवडणुकीच्या प्रचारार्थ आज अकोला लोकसभा मतदारसंघाचे भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, रिपाई आठवले गट व महायुतीचे अधिकृत उमेदवार अनुप संजय धोत्रे यांनी बार्शी टाकळी तालुक्यातील विविध गावामध्ये भेटी दिल्या. लोकसभा निवडणूक एप्रिल महिन्यात होत असून भाजपातर्फे विद्यमान खासदार संजय धोत्रे यांचे सुपुत्र अनुप धोत्रे यांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांनी पक्षाच्या प्रचारासाठी सुरुवात केली आहे. होळी सणानिमित्त महाराष्ट्रातील सर्व तांड्यावर होळीचा सण साजरा करण्याचा निर्णय भारतीय जनता पक्षाने केला आहे. या निमित्ताने भारतीय जनता पक्षाची बूथ प्रमुख ते शक्ती केंद्र प्रमुख, प्रमुख कार्यकर्ते, प्रमुख पदाधिकारी, लोकप्रतिनिधी सहभागी झाले आहेत. अकोला जिल्ह्यातील त्रेसष्ट तांडामध्ये भारतीय संस्कृतीचा महत्त्वाचा सण मोठ्या उत्साहात परंपरेने साजरा करण्यात येतो. या निमित्ताने समाजातील सर्व घटकांची एकरूप होऊन सामाजिक समरसताच्या निमित्ताने भारतीय जनता पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते सहभागी झालेत. होळी हा सण बंजारा समाजाचा महत्त्वाचा सण मानला जातो. त्यामुळे या सणासाठी तांडा हा महिलांचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. दरम्यान अनुप संजय धोत्रे यांनी तांड्यावर महिला व पुरुषांसोबत होळी सणामध्ये आपला सहभाग दर्शवला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी विराजमान करण्यासाठी सर्वांनी एकदिलाने काम करावे असे आवाहन अकोला लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत महायुतीचे उमेदवार अनुप धोत्रे यांनी केले.
शेतकऱ्यांचा कल्याण व्हावं या दृष्टिकोनातून आपल्या सरकारने सगळे कामं केलेली आहेत. येत्या काळामध्ये शेतकऱ्यांना सातही दिवसात दिवसा वीज मिळावं याकरिता आपल्या अकोलामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप चांगले सौर प्रकल्प सरकार राबवून राहिली आहे. मतदान मागतानाच आपल्याला सगळ्यांना आवाहन करेल की ह्या सगळ्या ज्या लोकहिताच्या योजना आहेत ह्या आपल्या गावामध्ये कशा राबवता येईल, याचा फायदा आपल्या गावामध्ये, आपल्या वस्तीमध्ये कसा घेता येईल याचे सगळ्यांनी आपण प्रयत्न केले पाहिजे. आपला जो तालुक्यातील मतदार आहे यांच्या विश्वासावरच, यांच्या ताकदीवर पूर्ण लोकसभेमध्ये आम्ही पुढे जातो आहे. आपले सगळ्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी राहतील एवढीच अपेक्षा ठेवतो. आपली रजा घेतो. जय हिंद, जय भारत.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.